राज्य सरकारने काही दिवसांपूर्वी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. त्यामुळे राज्यातील महिलांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये जमा होणार आहेत. दरम्यान लाडका भाऊ योजना का नाही अशी विचारणा विरोधकांकडून केली जायची. याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपुरातून प्रत्युत्तर दिलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आषाढी एकादशी निमित्त पहाटे पंढरपूरच्या विठुरायाची शासकीय पूजा केली. यानंतर त्यांनी लाडका भाऊ योजनेची घोषणा केली. त्यामुळे आता बहिणीसोबत आता भावांच्या खात्यातही पैसे जमा होणार आहेत. राज्यात शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, वारकऱ्यांचं, कामगारांचं सरकार आहे. हे सरकार सर्वांचं भलं कसं होईल ते पाहत आहे. आपल्या सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपये म्हणजेच वर्षाला 18,000 रुपये दिले जातील. तसेच त्यांना दरवर्षी 3 गॅस सिलेंडर दिले जातील. या योजनेचे पैसे लवकरच महिलांच्या खात्यात वळवले जातील अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. लाडका भाऊ योजनेअंतर्गत 12वी उत्तीर्ण तरुणांना दरमहा 6,000 रुपये, डिप्लोमा केलेल्या तरुणाला 8,000 रुपये आणि पदवीधर तरुणाला 10,000 रुपये महिन्याला दिले जाणार आहेत. हा तरुण वर्षभर एखाद्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्यानंतर तिथे त्याला कामाचा अनुभव मिळेल आणि त्या अनुभवाच्या जोरावर त्याला नोकरी देखील मिळेल. एक प्रकारे आपण स्किल्ड मॅन पॉवर, कुशल कामगार तयार करत असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. अशा प्रकारची योजना आणण्याची इतिहासातील पहिलीच घटना असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. या योजनेअंतर्गत राज्यातील तरुण कारखान्यात अप्रेंटिसशिप करतील आणि त्यांना सरकार स्टायफंड देणार आहे.